मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या विधानसभेमध्ये जाहीर सभा होणार आहे. दिनांक आठ तारखेला प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी पुण्यात आहेत. ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये नमो संवाद संमेलन घेणार आहेत वेगवेगळ्या घटकांचे. नऊ तारीख, दहा तारीख आणि अकरा तारीख आपल्या देशाचे नेते माननीय नितीन गडकरींची सभा आहे. मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे यांची सभा आहे. राज्याचे नेते माननीय devandra fadnavis यांच्याही दोन तीन सभा या सगळ्या होणार आहेत. महिला आघाडीच्या अध्यक्षा चित्राताई वाघ यांचाही दौरा या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामुळे पुढच्या आठ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, जवळजवळ सगळ्याच मतदारसंघांमध्ये माननीय अजितदादांच्याही दोन सभा होणार आहेत. त्यामुळे सहाच्या सहा विधानसभांमध्ये वेगळ्या प्रकारच्या नेत्यांच्या सभा त्या त्या भागात आम्ही करतोय. त्याचं डिटेल नियोजन आज रात्रीपर्यंत आम्ही पूर्ण करू. पण बावनकुळेजी, राजसाहेब ठाकरे, देवेंद्रजी, नितीन गडकरी, अजितदादा सगळ्यांचे वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही कार्यक्रम ठरवलेले आहेत, सभा ठरवलेल्या आहेत, संमेलनं आपण ठरवलेली आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जवळजवळ पक्ष म्हणून आणि महायुतीचा विचार केला तर जवळजवळ पंधरा एक हजार कार्यकर्ते घरोघर जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. अगदी सगळे नगरसेवक प्रत्येक सोसायट्यांमध्ये छोट्या पंधरा वीस जणांच्या बैठका मतदारांच्या असाही आम्ही एक केलेला आहे. भारतीय जनता पार्टी नेहमी लोकसहभाग आणि संवादावर विश्वास ठेवते आणि त्यामुळे प्रयत्न असा आहे की वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करावे, वेगवेगळ्या घटकांना करावे. मी जसं म्हटलं की वेगवेगळ्या समाज घटकांना साठी संवाद संमेलनं, तसा एक प्रयोग आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आम्ही आशिष शेलार आले त्या दिवशी केला होता. आपण सगळ्यांनी त्याच्यावरती चर्चाही केली होती की आम्ही एक युवा मन की बात नावाचा एक चांगला ॲप केला आणि मला सांगायला आनंद होतोय, नऊ तारखेला त्याचा आम्ही पूर्णपणे अहवाल आणि त्याचा एक जाहीरनामा प्रकाशित युवकांचा करणार आहोत. जे नवमतदार आहे किंवा जे युवा मतदार आहे, काल रात्रीपर्यंत जवळजवळ एकाहत्तर हजार सहाशे इतक्या युवकांना प्रत्यक्ष भेटून, ऑनलाईन नाही, फोनवर नाही, पण प्रत्यक्ष भेटून पुणे शहराच्या सहाच्या सहा विधानसभेतले वेगवेगळे महाविद्यालय असतील, वेगवेगळे चौक असतील, वेगवेगळ्या हॉटेल्स असतील, वेगवेगळ्या ठिकाणी जिथे तरुणांचा मोह असतो अशा सगळ्या ठिकाणी संवाद करून जवळजवळ एकाहत्तर हजार सहाशे युवकांशी संवाद आम्ही साधलेला आहे. त्याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के युवती आहे, म्हणजे विद्यार्थिनींचा सहभाग या सगळ्याच्यामध्ये आहे. आणि स्वाभाविकपणे नरेंद्र मोदींचा जो आत्मनिर्भर भारताचा आणि विकसित भारताचा अजेंडा आहे त्याच्याविषयी त्यांच्याशी वेगवेगळ्या चौदा प्रश्नांच्या आधारे ते प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती करून तो ॲप आपल्या सगळ्यांना शेअर केला आहे, आम्ही त्याचा फीडबॅक घेतलेला आहे आणि हा सगळा त्यांच्याही अपेक्षा त्यातनं समजून घेतलेला आहे. आणि त्यांना स्वाभाविकपणे वेगवेगळ्या विषयात पुण्याशी संबंधित असतील, देशाशी संबंधित असतील, वेगवेगळ्या विषयात तो फीडबॅक आलेला आहे. तोही एक उपक्रम आमचा आता अंतिम टप्प्यात आहे. नऊ तारखेपर्यंत मला विश्वास आहे की आम्ही एक लाख तरुणांपर्यंत पोहोचू. हे जे ॲप आहे त्याच्या माध्यमातून ज्या सूचना येत आहेत, नवीन शैक्षणिक धोरण असेल, नवीन शैक्षणिक धोरणाच्या वेगळ्या प्रकारचे बदल असतील, त्याचा होणारा परिणाम आहे. आणि पुणे हे एज्युकेशन हब आहे एका अर्थाने, म्हणजे ज्याला आपण ऑक्सफोर्ड ऑफ the east असं म्हणतोय, अशा प्रकारच्या पुण्यामध्ये शिक्षण या विषयामध्ये सुद्धा आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही चार चांगल्या गोष्टीचा समावेश या सगळ्याच्यामध्ये करणार आहोत. Skill India, startup India, make in India, standup India या सगळ्या विषयाला घेऊन खूप युवकांनी, म्हणजे माझ्याकडे तो चार्ट आहे मी आपल्याला देईन, पण प्रत्येक विषयामध्ये त्यांचं प्रत्येकाचं काय म्हणणं आहे, युवकांचं काय म्हणणं आहे, विद्यार्थिनींचं काय म्हणणं आहे, असं सगळे डिटेल्स आपण याच्यात घेतले. आणि एक चांगली गोष्ट आहे की मोठ्या प्रमाणात या सगळ्या विषयामध्ये नरेंद्र मोदींच्या या सगळ्या प्रयत्नांना एका अर्थाने खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तरुणांकडनं आम्हाला मिळतोय. आणि त्यामुळे अशा अंतिम टप्प्यात भारतीय जनता पार्टी महायुतीकडनं चालणाऱ्या प्रयत्नामध्ये कला, साहित्य, संस्कृती, शिक्षण, युवा, महिला, वेगवेगळे समाज घटक या सगळ्या माध्यमातून आपण प्रयत्न करतोय. त्याची माहिती आपल्या सगळ्या या विषयात आपल्याला देणं मला योग्य वाटलं म्हणून आपल्या समोर ठेवलेली आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.